दोन शब्द भाषण दे.
देखा तू आम्ही आता कुचाडीवरून बोरीला निघालेलो आहे. मधामध्येच आमचा छोटा डायरेक्टर आर के Rohit Khodke हा आपला व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. काही वेळातच आमचा नवीन ब्लॉग तयार होऊन आमच्या मोबाईलवर फेमस होऊन आम्ही खूप सारे पैसे कमवून हे दोन चक्के दोन ट्रक असे आर के कन्स्ट्रक्शन नावानं खरेदी विकत घ्यायचे. हे दोन तीन घेऊन घेऊ. तिथं कांता रामदास खोडके, मग पूजा राखी बांधणार आहे. मग पूजाले भांडे घासाचे दहा रुपयाचे सामान घेऊन देणार आहे. ते खुश होईल. तिले कॅडबरी चॉकलेट सोडून बाकी सगळं आवडते, फक्त चॉकलेट ना आवडत तिले
कोणतं चॉकलेट आवडते?
किटकॅट.
हा?
किटकॅट
किटकॅट?
नाही, पाच रुपयाला फाईव्ह स्टार, पाच रुपयाला फाईव्ह स्टार.
का ते संत्री गोळ्या?
एक रुपयावाल्या
ह्या बी आवडते.
हा?
ह्या अजून आवडते
आवडते का?
एक रुपयाला गोड्या.
आमच्या गाडीमध्ये आहे कुत्रा, मान हलवत राहते रोडाने, येण्या जाणाऱ्या लोकांना आवाज देत राहते आमचा कुत्रा, ये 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 म्हणून. आमच्या जबलपूर नागपूर हायवे बहुत कमी हळू चालते, गाड्या घोड्या बहुत कमी चालते, पाहू शकता तुम्ही पण.
त्याच्यापेक्षा आम्ही सगळ्यात जास्त कमी स्पीडमध्ये मी चालवतो. माझे नाव योगेश रामदास खोडके आहे, खोडके कन्स्ट्रक्शनचा मालक.
मम्मी पप्पाला याच्यावर भरोसा नाही, पण माझ्यावर भरोसा आहे तुम्ही पाहू शकता
सर्वात जास्त हळूहळू मी चालवतो
तुम्ही ना माझ्या गाडी चालवण्यास पाहिल्या आणि याच्या गाडी चालवणं पाहिलं, कोणाची गाडी चालवणं चांगलं आहे?
माझीवाली माझीवाली मेरीवाली.
मायावाला ना? ए असं चालवावं लागते गाडी का ना ज्याने कोणी चार चार लोक नाव बी घेईन अशी गाडी चालवावं लागते का नाही बा?
मी दहाच्या दहाच्या स्पीडमध्ये चालवतो दहाच्या तू सांग, मी स्पीडमध्ये चालवलोच नसतो तर माझं नाव कोण घेतलं असतं?
म्हणजे मी
म्हणून मी
नाही.
स्पीड कुठे आहे तो दाखवा.
स्पीडमध्ये चालवतो. काय सर्वप्रथम पाय कमी केलं
आता कमी केली. आता मम्मी ह्या गाडी ह्या गाडी चालत राहिला तेव्हा मम्मी रोडावर पाहत राहते, पण मी गाडी चालवत राहिलो ना तेव्हा मम्मी मस्त बिंदास राहते, बिंदास.
हा पण मी ना हळू जर चालवली तर माझ्याकडे लोक पाहिजे का नाही, म्हणून मी जोरात चालवतो, जेणेकरून माझ्याकडे पाहिलं पाहिजे लोकांना आणि वाटलं पाहिजे का नाही स्पीडमध्ये चालवते
हम्म. नाही साला हा योगेश खोडके चालला बा गाडीनं
नाही म्हणजे असं आहे स- अं, की मी सगळ्यात समोर बाकी माग.
मग माग सगळ्या समोर जायची आदत पडली आहे.
सगळे माग मैं सबसे आगे मेरे पीछे सब दुनिया.
सगळ्याच्या समोर जायची आदत पडली आहे ना.
मला मागं राहणं जमत नाही भाऊ. मग माझ्यावर ठार राय कार राय कसं पण राय हम आगे हम हमारे पीछे सब दुनिया.
बाकी दुनिया पीछे हम आगे
एवढे बोलून दोन शब्द पूर्ण करतो ना. आम्ही आता नेरीच्या जवळजवळ पोहोचलेलो आहोत. बस अवघ्या पाच मिनिटामध्ये बोरीला पोहोचणार आहोत.
हा.
बोरीला पोहोचतात गरम गरम चहा होईल आणि सगळ्यात जास्त माझ्या लहान भावाचा ब्लॉग आहे ब्लॉग त्याच्यावर सब सबस्क्राईब आणि सरप्राईज चॅनल लाईक करा
तोपर्यंत like करा. Surprise करा. आणि पैसे येऊ द्या आमच्या घरी
तुम्हाला वाटेल ते करा पण जास्त करा मी खोडके कन्स्ट्रक्शनचा मालक योगेश खोडके
लाईक कमेंट सबस्क्राईब.
आणि पैसे येऊ द्या आमच्या घरी दंदन दंदन.
पैशाची खूप गरज आहे. येणाऱ्या काळात पैशाची खूप गरज आहे आम्हाला. दोन बारा चक्के घेतलेले आहे ते आम्हाला क्लिअर करायचे आहे. लवकरात लवकर तुम्ही लाईक करून सबस्क्राईब करून.
मग तुम्हाला शोरूम बी दाखवतो थोड्या वेळात का आम्ही कोणत्या शोरूम मधून नेणार आहोत ट्रक.
आता अवघ्या दोन मिनिटामध्ये आमच्या येणाऱ्या काळातल्या दोन ट्रक येणाऱ्या त्यांचा शोरूम येऊन राहिलेला आहे.
ते कुठून नेणार आम्ही ते दाखवतो तुम्हाला.
बस तुम्ही फोन चालू ठेवा, तुम्ही लाईक करणं सुरू ठेवा.
आलेला आहे समोर अशोक लेलँडचं शोरूम. तर इथून न्यायच्या म्हणते ट्रक किती न्यायच्या आहे तर तुम्हाला घ्यायचे असेल तर अशोक लेलँड कडून घेऊन घ्या, आम्ही पण घेतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धरा कष्ट करा कष्ट.